Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे Sonu Pari's world चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. कधीकधी असे होते की आपलं कुठलंच काम होत नाही, कशातच आपल्याला यश मिळत नाही, प्रयत्न, पैसा, वेळ वाया जातो. त्यावेळेस आपण नशिबाला दोष देतो, वैतागतो, सारखी चिडचिड होते. कोणतेही काम करायला घेतले की हे तरी काम होईल की नाही अशी शंका मनात येते. पण हे सगळं टाळण्यासाठी हा एक उपाय नक्की करून पहा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा उपाय केल्याने तुमची अडलेली कामे नक्कीच पूर्ण होतील. त्यासाठी तुम्हाला सोमवारच्या रात्री एका ग्लासात पाणी घेऊन त्यात सुकलेल्या तुळशीच्या बिया किंवा तुळशीच्या फांदीचा तुकडा टाकायचा आहे. तो ग्लास झाकून रात्रभर तुमच्या उशीजवळ ठेवायचा आणि सकाळी उठल्यावर लगेच ते पाणी पिऊन टाकायचे. हा उपाय तुम्हाला सलग 5 दिवस करायचा आहे. सुरुवात सोमवारपासून करायची आहे. लवकरच तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. हा उपाय निशंक मनाने व पूर्ण श्रद्धेने करावा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth.